Kajal, काय ग, सकाळी सकाळी मोबाईल घेऊन बसतेस? पाणी गरम झालंय, आंघोळ करून घे पटकन आणि त्या आकाशला पण उठव.
काय झाले म्हणजे काय? माझा पाय भरला ना त्यात.
त्यात म्हणजे कशात?
लहान मुलाच्या संडासात. दात काढायला काय झालं?
काय झालं? अरे साईडचं साऊंड का गचकले का काय?
सेटअप नॉनसेन्स, ही काय वेळ आहे का उठायची?
वा, लय दिवसात आलो बघ. अरे किती लहान मुलाची लग्न झाली रे देवा.
का रे बाबा, एवढ्या का दापा टाकत आलाय?
अरे मी आता टी व्हीवर न्यूज पाहिली की सुट्टीवर आलेल्या जवानांना त्वरित माघारी बोलवले म्हणून.
अरे पण का?
कारण भारत आणि चीनचं युद्ध कधी होऊ शकतं म्हणून.
विजयी होऊन लवकर या.
आमच्या जाण्याचा दिवस असतो, परंतु माघारी येण्याचा नाही. तू तुझ्या कुटुंबाची काळजी घेशील असा शब्द दे मला.
पप्पा.
अरे काय झालं?
पप्पा गेले.
काय? आजपर्यंत तुझ्या बाबांनी देशाची सेवा करताना त्यांच्या प्राणाची पर्वा केली नाही. त्यांनी प्रामाणिकपणे देशाची सेवा केली. त्याचप्रमाणे तू देखील प्रामाणिक देशाची सेवा करशील असं मला वचन दे.